व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, सर्वांची जर नावं घ्यायची म्हटलं तर त्यातली एक दोन नावं राहणार आणि परत नाराजी होणार. त्याकरता व्यासपीठावर असलेले सर्व पिंपरी चिंचवड परिसरातील सर्व क्षेत्रात काम करणारे सर्व माझे सहकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माझे सर्व नगरसेवक आणि खऱ्या अर्थाने हा जो कार्यक्रम ज्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे ते माझे सहकारी मनोज तोरडमल आणि खंडू कटाने, बरोबर ना? या सर्वांना मी सर्वप्रथम धन्यवाद देतो. खर तर मगाशी मनोजने मला सांगितलं की 2002 पासून शामराव माझ्या विजयनगर झोपडपट्टीमध्ये मी ज्यावेळी 2002 ला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आपण दुसरी निवडणूक लढवत होतो त्यावेळेस मनोजची माझी मैत्री झाली होती. वास्तविक बघितलं तर मनोज काम करत असताना आज व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर कोणत्या ना कोणत्या पक्षाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेली अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. त्यांच्या हातून समाजाची सेवा घडत आहे. विविध क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रात काम केलेल्या सर्व मान्यवरांनी आज पिंपरी चिंचवडच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने एक पाऊल टाकलेलं आहे. मनोज तोरडमल आणि त्यांचे सर्व सहकारी गेली अनेक वर्षापासून, मला वाटतं ही 13वी जयंती तुमच्या मार्फत विजयनगर या ठिकाणी राहत असताना त्यांनी आता सध्या वाल्हेकरवाडी या ठिकाणी तो राहत असताना पण शेवटी त्याच्या अंगी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची जिद्द त्या निर्माण झालेली असतानाच आज आपल्या मार्फत समाजाच्या वतीने जे जे काही कार्य करायचं असेल ते कार्य त्याच्या सांगत असताना एक महत्वाची सूचना या ठिकाणी केलेली आहे, विनंती केलेली आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी 15 गुंठ्याची जागा घेऊन तू त्या ठिकाणी बुद्ध विहारची स्थापना किंवा बुद्ध विहारचं बांधकाम करणार आहे. त्यासाठी माझ्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने तुला सहकार्य केले जाईल एवढंच या ठिकाणी सांगतो. आज आपण या ठिकाणी माझा सत्कार केला त्याबद्दल बहुजन संघर्ष प्रतिष्ठान आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
धन्यवाद अण्णा. आपण आपल्या मनोगतामधून बहुजन संघर्ष प्रतिष्ठानाला निश्चितपणे मदत केली जाईल हे आपण उल्लेख केला. आताच रावेत नगरीचे नगरसेवक सन्माननीय मोरेश्वर भाऊ मुंडवे यांनी आजच्या या 134व्या जयंतीनिमित्त बहुजन संघर्ष प्रतिष्ठानला शुभेच्छा दिलेल्या आहेत. ते काही कारणास्तव बाहेर असल्यामुळे त्यांना इथे येणं जमलं नाहीये, परंतु त्यांच्या शुभेच्छा मात्र त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. धन्यवाद. निश्चितपणे आम्हाला तुमचं मोलाचं मार्गदर्शन हे पुढील काळामध्ये आम्हाला कौतुकाची थाप देऊ ही बहुजन संघर्ष प्रतिष्ठान जणू की न्याय हक्कासाठी समर्पित असणारी जी चळवळ आहे ती चळवळ पुढे नेण्याकरता तुम्हा सर्व मान्यवरांचे कौतुकाची थाप आम्हाला ऊर्जा देईल, एक वेगळी प्रेरणा देईल. निश्चितपणे हा विश्वास या निमित्ताने आम्ही व्यक्त करतो. आणि आपण आलात, आम्हाला मार्गदर्शन केलं, आपल्या व्यस्त वेळेत आपण आलात त्याबद्दल मी बहुजन संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीनं तुम्हा सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. यानंतर लागलीच आपला जो कार्यक्रम आहे तो म्हणजे चंदन कांबळे गुरुजींचा भीमगीतांचा भव्य कार्यक्रमाला पुन्हा एकदा आपण सुरुवात करतोय. लगेच आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आवाज येत नाही. त्या कार्यक्रमाला सुरुवात होईपर्यंत मला तुम्हाला आनंदाने सांगावं असं वाटतं, उत्तर कोरिया हा जो हुकुमशहा राज्य म्हणून ओळखलं जातो, त्या उत्तर कोरियामध्ये विशेष आनंदाची बाब, तिथला सर्वे सर्व राष्ट्राध्यक्ष किम जोंग उन हा जो आहे तो हुकुमशहाच आहे. गेली 70 वर्ष त्याच्या कुटुंबामध्ये त्यातली त्या उत्तर कोरियाची सत्ता आहे. पण या भारताच्या महामानवाचं प्रेम त्याला व्यथित करत होत आणि त्या महामानवाची 134वी जयंती या उत्तर कोरियाच्या हुकुमशहाने अर्थात किम जोंग उन याने उत्तर कोरियामध्ये साजरी केली. हे तुम्हा आम्हा सर्व भारतीयांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तोच व्हिडिओ आपण आता पाहणार आहोत. उत्तर कोरियामध्ये साजरी झालेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती त्या उत्तर कोरियाच्या हुकुमशहा किम जोंग उन यांनी कशा पद्धतीने साजरी केली हे आपल्याला पाहायचंय. आणि त्यानंतर हा भीमगीतांचा भीमोत्सव 2025 सुप्रसिद्ध गायक संगीतकार चंदन कांबळे यांचा हा कार्यक्रम सुरू होईल. तत्पूर्वी एक व्हिडिओ जो की उत्तर कोरियामध्ये तिथं प्ले करतोय. उत्तर कोरियामध्ये जो हुकुमशाह आहे त्या हुकुमशहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी केली. Please please video play.
सगळ्यांनी प्रोजेक्टरवरती लक्ष द्यायचं आणि सगळेजण मला माहिती उत्सुक आहेतच. आदरणीय चंदनजी कांबळे गुरुजी यांची गाणी आपण या ठिकाणी ऐकणार आहात. सगळे उत्सुक आहेतच. गुरुजी, तुमचं चित्रपटाचं गाणं ऐकल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही. गुरुजी मला म्हणतील बस इथंच मग.
ऐसा देश जो अपनी सख्त नीतियों और रहस्यमयी शासन के लिए विश्व भर में जाना जाता है, उत्तर कोरिया।
नाही.
यह वही देश है जहां लोकतंत्र की बात करना भी अपराध माना जाता है। लेकिन एक दिन इस देश की राजधानी प्योंगयांग में एक ऐसा आयोजन हुआ जिसने पूरी दुनिया को हैरान कर दिया। सड़कों पर सन्नाटा था, मगर एक विशेष सभागार में फूलों से सजी एक तस्वीर के सामने श्रद्धांजलि दी जा रही थी। यह तस्वीर थी भारत रत्न संविधान निर्माता। इस समारोह में स्वयं उत्तर कोरिया के सर्वोच्च नेता किम जोंग उन उपस्थित थे। जय भीम दोस्तों, आप देख रहे हैं हमारा PK unique story YouTube channel. अगर आप हमारे चैनल पर पहली बार आए हैं तो कृपया चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें और इसे अपने दोस्तों के साथ शेयर करें। अगर आप वीडियो को अंत तक नहीं देख सकते तो इसे अभी छोड़ दें। तो चलिए शुरू करते हैं। यह घटना इतिहास के पन्नों में स्वर्णिम अक्षरों में दर्ज हो चुकी है। उत्तर कोरिया जैसे देश में जहां विदेशी नेताओं को शायद ही कभी याद किया जाता है, बाबा साहेब अंबेडकर को इस तरह सम्मानित करना उनके वैश्विक योगदान का जीवंत प्रमाण है। यह केवल एक श्रद्धांजलि नहीं थी, बल्कि दुनिया के सबसे बंद देश की ओर से समानता, स्वतंत्रता और बंधुत्व के मूल्यों को नमन था। किम जोंग उन ने इस अवसर पर एक संक्षिप्त लेकिन
हे लवकर फटाफट, वेळ कमी, दोनच गाणी घेते. झालं झालं, एकदम फास्ट.
आणि ज्यांचा आवाज ऐकण्यासाठी सगळे उत्सुक आहेत, ऐकताय का सगळे? विश्वनाथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पाठीमागे विश्वनाथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी आदरणीय सर्व मान्यवरांच्या वतीनं आदरणीय त्याचप्रमाणे मनोजजी तोरडमल साहेब ते म्हणजे लवकरात लवकर पाच गाणी घ्या आणि घेणारच आहे, वेळ नाही घालवतो, लगेच बोलूया महाराष्ट्राचे महागायक, त्याचप्रमाणे महागायिका शिवानीजी या ठिकाणी गाणार आहेत आणि चंदनजींना पण बोलवणार आहे. चंदनजी शेवटची ओव्हर जी IPL ची शेवटची ओव्हर चंदनजीची फुल बॅटिंग आहे आणि एकदम एन्जॉय करूया. यानंतर महामानवांना त्रिवार वंदन करत असताना त्यांच्या पवित्र आणि धारदार विचारांना नमन करूया, स्मरण करूया आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक बदल घडवणारे यांचे विचार आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक अशी अनुभूती देणारे आणि विजय देणारा एक प्रकाश घेऊन येतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडीची पेशकश. आणि शिवाजीच्या लगेच विनंती करतो, आपण लगेच सादर करावं.
Hello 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 monitor check करो. Hello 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 के अगर पैदा ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला ना होता, बेरंग रहती है जमीन और आसमां का रंग नीला ना होता. अरे ये भारत तो कब का कंगाल हो जाता मेरे यारों, ये भारत तो कब का कंगाल हो जाता मेरे यारों, अगर इस देश को मेरे भीम जैसा हीरा मिला ना होता, मेरे भीम जैसा हीरा मिला. बोलो.
दादा, त्यांच्या आणि मॉनिटर आणखी द्या. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक माझे मोठे बंधू चंदनदादा कांबळे यांचं आज सगळीकडे वाजत असलेलं हे भीमगीत मी सादर करण्याचा प्रयत्न करते. ज्याच्यामुळे तुझी मानवरा ज्यानं साऱ्याच केले बरं. ते काय म्हणतात ते? ज्याच्यामुळे तुझी मानवरा ज्यानं साऱ्याच केले बरं, निळ्या हातात झेंडा धरा, निळ्या हातात झेंडा धरा. काय सांगायचंय? जा जगाला सांगता, जा जगाला सांगता, रामजी
<laughs>
बाबासाहेबांना. महाराष्ट्राचे ख्यातनाम महागायक माझे मोठे बंधू आदरणीय चंदन दादा यांची ही लेखणी आणि गाणं कंपोजिंग सगळं त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. एवढं सुंदर त्यांनी गाणं केलं. चंदना चंदना चंदनाचा चंदना नको भिऊस सांगाया चंदनाचा तुला निडा हातात झेंडा धरा. आणि जगाला सांगता. माझे मोठे बंधू श्यामदादा यांच्याकडून, सॉरी, प्रमोद दादा यांच्याकडून भेट आहे. धन्यवाद दादा. माझे मोठे बंधू रामदादा यांच्याकडून पण चंदन दादासाठी, माझे दुसरे मोठे बंधू अमोल दादा यांच्याकडून पण या गीतासाठी धन्यवाद आले. आणि हे सगळे दादांचे मोठे बंधू आहेत, सख्खे भाऊ.
माझं गीत एवढं छान पेलवलं, एवढं छान गायलं म्हणून माझ्या तिन्ही पण सख्या भावांनी शिवानीला बक्षीस दिलं. सर्वांनी जोरदार टाळ्या शिवानीसाठी वाजवली. क्या बात.
चंदना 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 नको भिऊस सांगाया चंदनाचा तुला निडा हातात झेंडा धरा. निडा हातात झेंडा धरा.
शेवट फक्त साहेबांचं सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. एक आंध्रा उघडा जातो आणि कार्यक्रम संपवायचा, कारण का
झालं झालं, हो हो झालं. 2 मिनिटं.
एक मुखडा फक्त समाजाच्या वतीने.
आपल्याला शासकीय नियमाचं पालन करून या ठिकाणी कार्यक्रमाला थांबवायचं आहे.
तिथं आताच
योग्य नाही साहेब, हे जे चाललंय ना योग्य नाहीये, आमच्यावर अन्याय आहे. तुम्हाला हा कार्यक्रम बघवत नाहीये, लक्षात घ्या साहेब, मला अर्थ नाही साहेब, प्लीज. हा, आज बाबासाहेबांची जयंती आहे, माफी मागतो, परंतु असा अन्याय नका करू. आज या ठिकाणी बहुजन संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने जो कार्यक्रम झाला तो यशस्वीरित्या झाला. मी माझ्या समाज बांधवांचं, माझ्या सगळ्या बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आणि माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, महिलांना व्यवस्थित जागा द्या. आणि दरवर्षी एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, दरवर्षी गणेशोत्सव होतो, दहीहंडी होते, विविध कार्यक्रम होतात, महापुरुषांचे कार्यक्रम. आज मला जे झालं ते मला दुःख वाटलं, परंतु ठीक आहे, काही नियम असतात, काही त्यांनाही अधिकार आहेत, त्यांना काही कार्य, तरी मी सर्वांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
धन्यवाद. आताच पिंपरी चिंचवड भाजपाचे शहर कार्याध्यक्ष माजी नगरसेवक आदरणीय शत्रुघ्न बापू काटे आणि माजी नगरसेवक वृषभ शेडगे यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. म्हणून.